ते बघ बाबांना का.
तिला सांगितलंय.
तर आता चाललो बोरीच्या यात्रेला. पहिले ताईंकडे जाणार आहोत आमच्या आणि मग तिथून यात्रेत जाऊ. देव्या भाऊस आमचे पुढे गेलेले आहेत, सो ती थांबलीत तिथे आमच्यासाठी. ताईच्या इथे थोडा वेळ थांबू आणि तिथून यात्रेत जाऊ. तर ऊन पण थोडा जास्त आहे, चार वाजले. आणि विवा विवा ज्या झोपून उठले. विवाची पोनी बघा वन साईड है ना. विवा दाखव पोनी, तुझी पोनी कुठे आहे? ट्रेन आले की चालले? गेली ना. आम्हाला देवलीला पण जायचं होतं, कारण की आमच्या घरची हनुमान जयंती असते, तर पण नाही गेलो. तर चाललो बोरीला है ना विवा. विवा पडली तर खूप घाबरली. घाबरते तू ना? घाबरते ना तू? स्ट्रॉंग आहे ना तू? स्ट्रॉंग आहे ना. थांब बाबा येतात, खाऊ आणायला गेलेत ना तुला. हे बघ इकडे बघ, तुझी पोनी दाखव ना. तुझ्या पोनी कुठे आहे तुझी? आणि ही ही विवाला ही ती तुम्हाला दाखवली ती वाली फ्रॉक आहे, खूप छान वाटते है ना विवा? आवडली तुला? ग्रे वाली पण खूप छान दिसते. आज ही वाली घातली जरा. सो आता बघूयात यात्रेमध्ये किती गर्दी येते. लास्ट टाइम गेलो होतो तेव्हा बाहेरून गेलो होतो, अशी मागून गेलो होतो मंदिराच्या, कारण की खूप गर्दी होती आणि विवा पण गेल्या वर्षी खूप लहान होती. चलो आता बघूयात यावर्षी पण गर्दी असली तर बाहेरूनच जाऊ.
आणि येताना यात्रेतून येतो आणि जाताना शॉर्टकटने जातो, कारण की खूपच गर्दी असते आणि धुळीचा विवाला प्रॉब्लेम वगैरे व्हायचा उगीच, म्हणून शॉर्टकटने जातो. आणि तसं यावर्षी आम्ही जास्त कुठे यात्रेला गेलो नाही, कारण की धुळीच्या म्हणजे खूप धूळ वगैरे असते, त्याच्यामुळे पटकन आजारी जरी पडली तर कुठे ते आजारी पडण्यापेक्षा जास्त कुठे गेलोच नाही. म्हटलं बोरीच्या यात्रेतच जाऊ. सो असेच कनेक्ट राहा. सुंदर असा नजारा. गाडी खूप लांब पार्क केले ना. सोडायला गेलेला, सोडायला गेलेला, मग गेली. आम्ही निघालोत आम्ही यात्रेत जायला आणि फुल ट्रॅफिक आहे. फुबा आणि विवाला इथे फुगा दिसलेला आहे. ते फुबा फुबा आता बघूया किती फुगे घ्यायला लावते ते. तशी माझं बाळ काय मागत नाही ना आमच्याकडून ना बाबू. एसी कमी.
गर्दीच गर्दी.
नाही, जसे आहेत बघ, ते बघ.
आणि ही अप्पी भेटलेली आहे.
काय बोलतात?
काय बोलतात? लग्न कधी केलं?
याच महिन्यात.
हा?
गेल्या महिन्यात नऊ तारखेला.
आणि त्याचा वैभवचा आणि तो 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 विशाल.
विशालचं लग्न होऊन दीड वर्ष झालं.
पण आम्ही शॉर्टकट मारले कारण की खूप गर्दी आहे. आता इकडून शॉर्टकटने जातो आणि येताना तिकडून येतो.
तेव्हा बाबांना का दाखव बाबांना.
कशी आहे ते?
पण कागद फाटला की गेला.
कशी आहे?
दहा तुला किती? वीस रुपयाला. कशी आहे चकली? गर्दीच नाही आहे रे. आणि एवढी गर्दी आहे ना, खूपच गर्दी आहे. आणि विजयला विजयला बोलते, विवाला नुसतं त्या पाळण्यामध्ये बसायचं होतं, ब्रेक डान्स कडे हात दाखवत होती, पण ती नाही बसणार एकटी. छोटे पण छोटे पण पाळणे होते, पण ती एकटी नाही बसणार. चालू झालं किती रडते, डायरेक्ट मग असेल तशी उतरते, चालू तर चालू मध्ये, म्हणून भीती वाटते, म्हणून तिला नाही बसवलं. पुढच्या वर्षी बसू आपण, पुढच्या वर्षी मोठी होणार ना तू, मग पुढच्या वर्षी बसू. हा, खूपच गर्दी आहे. आता निघालोत आम्ही, आता काहीतरी खायला जातो बाहेर, कारण खूप भूक लागली आता. तर आता आम्ही पटकन गाडीला युटर्न मारला आणि पटकन देवलीला चाललो. पटकन पटकन देवलीवरून थोडा वेळ जरा थांबू आणि मग लगेच निघू. विवा वडापाव खाते ना.
तस
वाडवा खायला गेला.
कुठे इथं
कुठे हिंटस
वाडवा खायला गेला.
बाबा? मामा कुठे आहे बाबू?
ए आलो.
बाप्पा चिचा माऊ चिचा
अरे रोड बनवला कधी हो? गाडी खालीच लावायला लागेल.
समोर नकोच लावू, कसं वाटतं ते.
लावलं.
काय नाही आणलं ते. दरवाजा बंद करून चक्क.
लादी झाडू पोचा.
ती कुठे आपी?
आपली खाली आहे.
खाली. कोण आहे मामा? कोण आहे? आवाज दे. कशाला पाहिजे तुला? कशाला हवं हे? हे जरा जास्तच येल्लो येल्लो दिसत का?
हम्म.
तू लावते ते आयशॅडो काय? मला ना ते खोलतात. आईला सांग खोलायला. विवा, स्वरा माऊ वाट ओरडे ना तुला.
तुला बर्थडे ला हाणतं थांब असला.
विवा, स्वरा माऊ ओरडे ना तुला. हे असलं लावते. <laughs> हे पोरींच्या पोरीनच माहित ना.
लाव लिपस्टिक, लाव लिपस्टिक, लाव ओठाला, ओठाला लाव लिपस्टिक.
दाखव मला कशी लावते. विवा तिथं नाही लावायचं, आईला लाव. आईला लाव, त्या आईला लाव.
हम्म.
मत्त मत्त
तिकडचा तो घाल जा, तिकडचा इकडचा, असा असं असं असं.
तो घाल दे, तो घाल दे. हा
इथं लाव, इथं इथं. डोला बंद कर.
डोळे बंद कर.
हा चल. हा मग बरोबर.
बाय.
तू टिकली लाल लावतस ना?
हा
लाव.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. ऐ गोंडुली.
तो त्याला लागला मग त्या मिकी माऊसला. जा त्याला उचल जा, आपल्या घरी घे जा मिकी माऊसला. जा लवकर जा, उचल जा, जा लवकर जा, जा उचल जा, जा. हा मिकी माऊसच्या लाव जा.
पंधरा तारखेला वार काय येते?
शनिवार.
काय?
बाबू
ही घ्या.
वाव, बघ कसं भारी वाटतंय बाबू.
चला घ्या, चला गणपतीला शंभर रुपये.
ए मस्त ना गणपती.
अरे हे बघ, अरे ते बघ.
एक नंबर, एक नंबर.
अण्णा पैसे नाही. अण्णा इथे लवकर.
बाबा इकडे या. धावत.
या इकडं. तुम्ही सांगता एकशे दहा, आता पाचशे द्या द्या.
काय उपयोग आता बघा, आता पाचशे रुपये किंमत झाली त्याची.
ए बाबा लाईट लाव.
घ्या लवकर, लाईट लावलं ते काका आले ते.
हे बघ अण्णा, वरती बघा,
काय झालं? वरती बघा.
वरती बघा.
या घरात घरात बसा.
ठीक आहे.
कोण धुतलंय?
तोंड धुतलं.
जा इकडनं शंभर रुपये, शंभर रुपये घेणारच तुम्हाला. कोणाला पण सांगितलं तू?
ऐक.
तू दे
पावणे आठ.
अशी.
किती वाजता आहे?
साडेआठ वाजता.
तो हे घे.
ऐ, दे.
ए पाच झाला दे.
काय?
ए बाय, जाईल खाली.
ए लाव रे मामा, लाव ती नाचते.
शुभ्रा.
खाली जाईल ती.
बाबू डोळ्यावर नको रे मारू तिच्या.
ए बाद झाला तर ठेवून दे बाबू, बाद झाला. नाहीतर उद्याला राहील असं वाटत नाही मला.
का तू कपडे खराब कर. शी मल्हार, हात खराब करतोस. ते बघ विवाचे हात बघ.
अरे तुम्ही असंच संपवशील चांगल्या त्या.
तेच सांगते त्याला. ठेव आता, उलबत झाला. गणपतीसाठी बाबू मस्त आहे.
हा सेल असते.
मजा वाटली आहे बघ तिला केवढी. अरे.
काय लागलं?
हो.
मी काय म्हणते, धागा लागला म्हणून कोणतरी खेचतील हो बाहेर.
म्हणजे पावत नाही का?
बाबू असू दे ना, शंभर रुपयाची घे दुसरी.
थ्री डी वाला करते हल्ले उपयोग काय नाही त्याचा. आम्ही थ्री डी हल्ले टॉकीज बांधला.
बाबांना सांगू बाबांना सांगू शंभर रुपये द्यायला.
त्या काय उपयोगाच्या, त्या चंद्रभागाला लहानपण आणली, मल्हारला दिली ती.
माझ्याकडे पैसे आहेत काय? थांबा करते मी. मंडळाला हो नाही कामाला नाही.
आणि उतर उतरली उतरली.
काका आहेत ना, बाबा आहेत बाबा.
हे नाही टाकली भूषण वगैरे
कुठं आहे गाडी? इकडे लावले काय नाही, ओरिजिनल ही बाई हा, इथे इथे ही मला दहा पंधरा
गाडी इकडे आहे का? कितीवर गेली आता?
आणि मग ती गाडी
ती देऊन टाकली एक्सचेंज.
एक्सचेंज.
दहा पंधरा.
विवा घे विवा, ते बघ देतात बघ विवा.
सीएनजी सीएनजी. आता याचे दुसरं हे, आता हे नवीन मॉडेल निघालं म्हणून.
ही टॉप आहे, ही टॉप आहे का?
टॉप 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 नाही मिळणार ना तुला, दोन नाही जास्त खायचं.
माणूस आजारी पडला.
हो.
बसा, सकाळी झालंय.
तुला नाही ना, थांब थोडा वेळ. मग नंतर तुला घेते. स्वराईचा आदेश झाला.
कॉफी वीस रुपये पाहिजे असेल तर. हिरवी खपला मवील खपला इथं. हे राहिले सगळे ये बाबू.
सगळे सगळे सगळे.
हे बाबू राज ही डबल डबी. चला वीस रुपये घेऊन वाजवा. आयला लगेच हॅपी बर्थडे. ए मोजी बिजी कोण येणार आहे का नाही सांगा हो.
चला मग मी तुमची वाट बघते.
थांबा थांबा, मी फोटो घेते, थांबा. ऍक्शन मध्ये घेतो फोटो, थांबा.
बाबा झोपा, बाबा झोपा, बाबा झोपा.
इकडे बघा, मी फोटोग्राफर होतो. हा चला.
चला मला सगळ्यांनी
आद्या लक्षात ठेवेन मी, लक्षात
ए विवा विवा विवा,
आद्या.
दोन मिनिटं थांबा. झालं आता, झालं, दोन मिनिटं.
अरे बर्थडे कोणता?
ए चला चला, ए ठेवा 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 ठेवा. बसा. ए चलो चलो. Gauri Gauri cake distribute, cake distribute.
ए कमी कमी कमी, थांबा थांबा थांबा.
असते असते.
ए, थांबा, आलो आलो आलो
अरे काकू बिकूला द्या जरा.
आलो आलो.
याने व्हिडिओ चालूच नाही केला.
चला आणा ना लवकर चला.
कसला तू फोटोग्राफर.
कोणाला दिला? मी खाल्ला नाही.
माझ्या पोराला द्या.
आणि मी जातो.
मला एकट्याला काय नाही, मी केल करते हो एकटा म्हणजे काढ परत तेल गॅस कमी कर. हे बघ, इथं याला ऐकतात.
नवरा बायको जोडीने सगळा करतील हो आमची.
काका पैसे आम्हाला पण द्या हो त्याच.
आयुष्यभर असं करशील ना, वहिनीला साथ देशील ना की आता नवीन नवीन आहेस म्हणून?
हो पैसे द्या बस हो.
हो, तू नुसतं.
केलं सांगितलंय. हॅलो हॅलो, हम आए हैं.
ही आमची चिल्लर पार्टी, ही आमची शुभ्रा, आमचा मल्हार, ही आमची आद्दू आणि ही बघा विवा आणि ही आमची चिंगचॉंग चिंगचॉंग.
हॅलो.
चला आता जेवायला सर्वांनी, हा जेवायला जायचं.
हा.
तू कधी येशील माझ्या घरी?
येईन आता.
कधी?
येईन. आवनी दीदी आलेली एकदा.
विवा हाय कर, से हाय.
हॅलो.